इंदिरा गांधींना तुरुंगात टाकलं आणि नंतर त्यांच्याच पाठिंब्यानं बनलेले पी एम म्हणजेच चौधरी चरणसिंह. तर चौधरी चरणसिंहांचीच कहाणी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. काँग्रेसचे नेते माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव, माजी पंतप्रधान चौधरी चरणसिंह आणि कृषी क्षेत्रात क्रांती घडवणारे एम एस स्वामीनाथन यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर केल्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली. देशातील सर्वोच्च नागरी पुरस्काराच्या या घोषणेनंतर सर्वाधिक चर्चा ही चौधरी चरणसिंग यांची सुरू आहे. त्यामुळं नेमके चौधरी चरणसिंह कोण आहे हे आपण जाणून घेणार आहोत. देशातील सर्वात मोठे शेतकरी नेते म्हणून चौधरी चरणसिंग यांना ओळखलं जातं. चौधरी चरणसिंग हे युपीमधील बिगर काँग्रेस सरकारचे पहिले मुख्यमंत्री बनले होते. काँग्रेसशी असलेले त्यांचे संबंध खूपच विचित्र होते, कारण इंदिरा गांधींनी ज्या वेळेस देशात आणीबाणी लागू केली होती त्यावेळेस चौधरी चरणसिंह यांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं आणि त्यानंतर सत्तेत आलेल्या जनता पक्षाचे सरकारनं इंदिरा गांधींना तुरुंगात टाकलं होतं. पण इंदिरा गांधींच्या पाठिंब्यानेच ते पुन्हा पंतप्रधान बनले. त्यामुळं चौधरी चरणसिंग नेमके कोण होते आणि त्यांचं राजकारण कसं होतं ते बघूया. चौधरी चरणसिंग यांचा जन्म उत्तर प्रदेशच्या हापूड येथील जाट कुटुंबात झाला. देशात स्वातंत्र्याची लढाई सुरू असताना त्यांनी राजकारणात प्रवेश केला होता. तसंच त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावली होती. तीन एप्रिल एकोणीसशे सदुसष्ट रोजी चौधरी चरणसिंग पहिल्यांदा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री बनले आणि त्यानंतर वर्षभरानंतरच म्हणजे एकोणीसशे अडुसष्ट मध्ये त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर मध्यावधी निवडणुका लागल्या आणि काँग्रेस पक्षाच्या पाठिंब्यानं ते सतरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्तर रोजी पुन्हा मुख्यमंत्री बनले. चरणसिंग नंतर केंद्र सरकारमध्ये गृहमंत्री झाले आणि त्यानंतर त्यांनी मंडल आणि अल्पसंख्याक आयोगाची स्थापना केली. पुढे त्यांनी एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये देशाचे उपपंतप्रधान आणि अर्थमंत्री म्हणून National Bank for Agriculture and Rural Development म्हणजेच नाबार्डची स्थापना केली. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी रोजी चौधरी चरणसिंग समाजवादी पार्टी आणि काँग्रेस यूच्या पाठिंब्यानं देशाचे पाचवे पंतप्रधान बनले. उत्तर प्रदेशातील जमीन सुधारणांचे संपूर्ण श्रेय चौधरी चरणसिंग यांना दिलं जातं.
देशातील अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी जे काही करता येईल ते करू असा त्यांचा पंतप्रधान होण्यामागचा विचार होता. चौधरी साहेब या नावाने प्रसिद्ध असलेले चरणसिंह यांचं एकोणतीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी निधन झालं. चौधरी चरणसिंग यांनी बालपणी जमीनदारी व्यवस्थेचा अनुभव घेतला होता, ज्यामुळे शेतकऱ्यांना अत्यंत गरिबीत आयुष्य काढावं लागलं होतं. शेतकऱ्यांच्यावरील ही परिस्थिती त्यांच्यावर खोल जखम करून गेली आणि त्यानंतर त्यांनी ही परिस्थिती बदलण्याचं वचनच घेतलं आणि उत्तर प्रदेशमध्ये महसूल मंत्री म्हणून चरणसिंग हे जमीनदारी निर्मूलन आणि जमीन सुधारणा कायदा एकोणीसशे एक्कावन्नचे ते मुख्य शिल्पकार बनले. उत्तर प्रदेशात मंत्री असताना जवाहरलाल नेहरूंशी सहकाराच्या प्रस्तावित राष्ट्रीय धोरणावर त्यांनी उघडपणे विरोध करण्याचं धाडस दाखवलं होतं. या कारणामुळे त्यांना राजीनामा सुद्धा द्यावा लागला होता. शेतकऱ्यांची समृद्धी हा त्यांच्यासाठी एक असा मुद्दा होता ज्यावर ज्यावरचं त्यांचं लक्ष कधीही कमी झालं नाही आणि हीच पुढे जाऊन त्यांची ओळख बनली. आणीबाणीनंतरच्या आणीबाणीनंतरच्या झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत चौधरी चरणसिंग यांच्या नेतृत्वाखाली भारतीय लोकदल पक्षानं जनसंघानंतर सर्वाधिक खासदार मिळवले. मोरारजींच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या सरकारमध्ये ते उपपंतप्रधान तसेच देशाचे गृहमंत्री झाले. चौधरी चरणसिंग देशाचे गृहमंत्री झाल्यानंतर त्यांनी माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांना अटक करण्याचे आदेश दिले होते आणि त्यानंतर मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वात असलेलं सरकार पडल्यानंतर इंदिरा गांधी यांनी चरणसिंग यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला आणि हा प्रस्ताव स्वीकार करण्यात आला आणि त्यानंतर चरणसिंग देशाचे पाचवे पंतप्रधान बनले. पण आता चौधरी चरणसिंग यांचे नातू आणि राष्ट्रीय लोकदलाचे प्रमुख जयंत चौधरी हे विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीचे एक घटक पक्ष आहेत, पण आता ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. तत्पूर्वीच पंतप्रधान मोदी यांनी चौधरी चरणसिंह यांना मरणोत्तर भारतरत्न जाहीर केलाय आणि या घोषणेनंतर आता जयंत चौधरी यांनी पंतप्रधान मोदींचं ट्विट रिट्विट करत तुम्ही मन जिंकलत असं म्हणत त्यांचं कौतुक केलंय. त्यामुळं आता ते इंडिया आघाडीला सोडणार असल्याचं राजकीय वर्तुळात निश्चित मानलं जाते. याबद्दल तुमचं मत काय जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.